दरम्यान जळगावातील दुर्घटनास्थळावर फॉरेन्सिक टीम पोहोचली आहे, तर काही मृतांचे अवयव दुर्घटनास्थळी छन्न विछिन्न अवस्थेत आहेत. तर अवयव गोळा करून डीएनए चाचणी होणार आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
जळगावच्या पाथराळा या ठिकाणी जे आहे ते काल पुष्पक रेल्वेकडून जे आहे त्यामध्ये आग लागल्याची अफवा झाली आणि त्यानंतर त्यातील प्रवासी जे आहे त्यांनी रेल्वे रुळावरती उड्या घेतल्या. मात्र त्या ठिकाणाहून दुसरी जाणारी ट्रेनमध्ये ते चिरडले गेले आणि त्यामध्ये तब्बल त्यांचा 200 फुटापेक्षा अधिक जे आहे त्या ट्रेननं त्यांना चिरडत नेलं आणि त्यामुळे त्यामध्ये 13 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 25 जणांपेक्षा अधिक जण जे आहे ते जखमी देखील झालेले आहे. आणि आता त्या ट्रेननं चिरडत नेलेले नागरिकांचे अवयव जे आहे ते वेगवेगळ्या भागामध्ये रेल्वे पट्ट्यावरती पडले आणि त्यासाठी आता या ठिकाणी आरोग्य टीम जी आहे ती देखील दाखल झालेली आहे. त्या आरोग्य जे आहे ते अवयव जे आहे ते आता त्यांची पाहणी करून त्याचे DNA जे आहे ते तपासणी करून त्या नागरिकांकडे देण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती देण्यात आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी आरोग्य टीम आहेत. काय सांगाल, आज या ठिकाणी अवयव त्यांचे गोळा करण्यात येत आहे रेल्वे रुळावरती?
आम्ही सर्व पाचोरा नगर परिषद आरोग्य विभाग कर्मचारी, महाशय आमचे मुख्य अधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार काल रात्रीपासून आम्ही कामं करत आहे. 25 लोकांची टीम आहे. अर्धे पुढे गेलेले आहे, अर्धे इकडे थांबलेले आहे. सर्व ते इस्केरपाट जमा झालेले आहेत. जे काय पडलेले आहे ते आम्ही जमा करताय आणि एका बाजूला ठेवताय आणि ते जमा करण्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलला DNAसाठी पाठवत आहे.
याची पुढील प्रोसेस कशी असणार आहे अवयवांची?
सदर माननीय मुख्य अधिकारी देवरे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व पाचोरा आरोग्याची टीम या ठिकाणी दाखल झाली आहेत. हे जे मृतदेहांचे जे अवयव आहे पुढील DNAसाठी पाचोरा नगर परिषदेच्या अंडरमध्ये सरकारी हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात येत आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं त्या ठिकाणी जे आहे ते आरोग्य टीम जी आहे ती सदरी मृतदेहांचे अवयव जे आहे ते गोळा करून आता शासकीय रुग्णालयामध्ये त्याचा DNA तपासणीसाठी पाठवणार असल्याचे बोलले जात आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, जळगाव.